ओलांडून दुकानाच्या कठड्यावर जाऊन आदळली आहे. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती आहे. कारमध्ये असलेल्या 2 तरुणी आणि एक तरुण नशेत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. आणि या अपघातासंदर्भात अधिक अपडेट्स देतील आपले प्रतिनिधी प्रशांत बडे. प्रशांत,
श्रुती, काही वेळापूर्वीच हा अपघात झालेला आहे आणि जर आपण ही गाडी बघितली तर अतिशय वेगामध्ये, ज्या पद्धतीने इथली स्थिती आहे, गाडी प्रचंड वेगामध्ये असावी आणि ही गाडी मुख्य रस्ता सोडून, फुटपाथ सोडून पलीकडे असलेली जी दुकानं आहेत त्या दुकानांच्या खाली काही लोक झोपलेली होती, जे फुटपाथच्या बाजूला झोपली होती त्यांना चिरडून अगदी पलीकडे गेलेली आहे.
बर
या कारमध्ये दोन तरुणी आणि एक तरुण होता अशी माहिती जी आहे ते स्थानिक देत आहेत, ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तर यातील जे जखमी आहेत त्यांना राजावाडी रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. एकूण हा अपघात जो आहे, या अपघातामध्ये जे कारमध्ये होते ते नशेत असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिक करत आहेत.
हो नक्कीच प्रशांत, या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी जाणून घेत राहू.
या अगोदर देखील आपण मुंबई
तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.